लागल तू होय मागं लागल.
दररोजचे किती अंडे भरतात? पाचशे दोन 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 अंडे किती भरतात? फक्त दोनच अंडे?
पन्नास साठ हंड होत असं नाही तर.
पन्नास साठ अंडे?
हा, म्हणजे घरात तीस आहे घरात ना.
हां.
आम्ही असं घरानं नंबर लावितो.
थांबून थांबून भरायचं.
मग तीस अंडे पुरतात का एवढ्या घरांना?
प्यायलाच पुरवायचं, शिळ पाणी तसंच ठेवायचं.
शिळ्या पाण्यात स्वयंपाक करायचा, हे नेलं का हेच फक्त प्यायला पुरतं.
बरे तर बायांची भांडणं होतात, मध्ये कोणाला शिरून देते नाही आम्ही.
हा मग.
नंबर लावा लागत, पाच पासून नंबर लावा लागत.
नंबर असं घरानंच नंबर लावायचं.
मग आज कोणाचा नंबर होता?
म्हणजे असं कसं नाही ना, जत्रा असल्यामुळं म्हणजे प्रत्येकाने दोन दोनच हांड पाणी न्यायचं पहिल्यांदा, मग नंतर बाकीचं एक एक हांडा कशी न्यायची.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.